त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसावी जयंती सात फेब्रुवारी रोजी डिकसळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात साजरी करण्यात आली. रमाबाई महिला मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमांना महिला मंडळाच्या ज्येष्ठ हिराबाई हिरे, शांताबाई गायकवाड, मीराबाई हिरे, कमल ब्राह्मणे यांच्या हस्ते पुष्प अर्पण, अगरबत्ती, मेणबत्ती दीप प्रज्वलित करण्यात आले. बुद्धवंदना उपासक सुनील जाधव, रमेश गायकवाड यांनी घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव तनुजा गायकवाड यांनी केले. माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर हिराबाई हिरे, रेखा गायकवाड, संगीता गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. रमाबाई महिला मंडळाच्या वतीने संगीत खुर्ची, चमचा लिंबू, कपाळात टिकली लावणे असे अनेक खेळ खेळण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमाबाई महिला मंडळाचे अध्यक्ष शुभांगी साळवी, उपाध्यक्षा मोनिका गायकवाड, सारिका हिरे यांनी मेहनत घेतली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.